आज आपण इयत्ता चौथी बालभारती ह्यामध्ये एक कविता धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. मेहनत जिमनीवरी केली वरेस भरी, मेहनत जिमनीवरी केली वरेस भरी. आज आलं फळ त्याचे डुले शिवार, आज आलं फळ त्याचे डुले शिवार. शाळे जुंद्रा मोदी चमचमच्या जाती, शाळे जुंद्रा मोदी चमचमच्या जाती. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. थापू समानता पोलादी ऐक्यता, तापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येत कुणी नाही चाकर, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही रे लेकर, भाग्यवाना धरतीची आम्ही लेकर.